नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, यावर्षी बदली ना भूतो ना भविष्य याप्रमाणे राहिलेली आहे. आत्तापर्यंत जवळजवळ बावीस जिल्हा परिषदांनी आपल्या श जिल्ह्यातील ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या त्या शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे आणि आता मोजून आठ जिल्हा परिषदा ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या शिक्षकांची कार्यमुक्ती करण्याचं राहिलेले आहेत. मित्रांनो, या संदर्भात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागाने एक पत्र काढलं आणि त्या पत्रानुसार त्यांनी असं कळवलेलं आहे की जो तेवीस स सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टाचा निर्णय झाला बदल्यांसंदर्भात, त्या निर्णयाचे काटोकाट अंमलबजावणी करून इथून पुढची बदल्यांची प्रक्रिया करण्यात यावी. आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मुंबई हायकोर्टाच्या निर्णयानुसार असं सांगितण्यात आलेलं आहे की ज्या काही बदल्या झालेल्या आहेत आणि ज्या बदल्यामध्ये ज्यांना काही अडचणी असतील किंवा एखाद्याला वाटत असेल की या बदली प्रक्रियेमध्ये आपल्यावर अन्याय झालेला आहे, त्या शिक्षकांनी बदली झाल्यानंतर किंवा बदलीचे आदेश प्राप्त झाल्यानंतर सात दिवसाच्या आत मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडं अपील करायचं आहे आणि जेवढे अपील येतील त्या अपिलावर पुढील तीस दिव एकवीस दिवसामध्ये तीन आठवड्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याला सुनावणी घ्यायची आणि त्यांना लेखी स्वरूपात, संक्षिप्त स्वरूपात थोडक्यात उत्तर त्यांना देणं दे देणं गरजेचं आहे. म्हणजे या सर्व प्रक्रियेला कदा सात दिवस अपील करण्यासाठी आणि पुढचे एकवीस दिवस म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस दिवस या प्रक्रियेला लागू शकतात. आणि याच्यामध्ये जे कोर्टात गेले त्यांनीही अपील करायचं आहे, ज्यांना जे कोर्टात गेले नाहीत त्यांना त्यांनी अपील करायचं आहे आणि ज्यांना ह्या बदली प्रक्रियेमध्ये असं वाटतंय की काय अन्यायकारक आहे त्यांनीसुद्धा या संदर्भात अपील करायचं आहे. आणि ते अपील करण्याची मुदत सात दिवस होती. आता त्याची सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीपर्यंत कोणत्याही शिक्षकाला कार्यमुक्त करता येणार नाही अशा संदर्भाचा निर्णय हायकोर्टाने दिलेला आहे. त्यांचे त्या ठिकाणाहून बदली करण्यात येऊ नये सुनावणी होईपर्यंत, अशा प्रकारची मुंबई हायकोर्टाने सांगितलं होतं तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार. आणि त्या निर्णयानुसार सर्व याचिका ह्या खारिज केलेल्या होत्या आणि सर्व प्रकरण पुन्हा मुंबई हायकोर्टातून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडं परत वापस आलेलं आहे. म्हणजे जे आरमध्ये जो काही उल्लेख केलेला आहे न तुम न्याय मागण्याचा, त्या पद्धतीनेच तुम्ही जायचं आहे. म्हणजे सुरुवातीला मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांकडं त्यांच्याकडं तुम्हाला योग्य निर्णय जर तुम्हाला वाट त्यांनी दिलेलं वाटलं नाही तर तुम्ही आयुक्ताकडे जाऊ शकता आणि आयुक्ताकडून जर नाही झालं तर मग तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकता. अशा प्रकारच्या मार्गानेच तुम्हाला जावं लागेल आणि तोपर्यंत ह्या शिक्षकांना कार्यमुक्त कर करता येणार नाही असं या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. परंतु सी ओ साहेबांकडं सुनावणी झाल्यानंतर त्यांनी निर्णय दिला आणि तर निर्णय दिल्यानंतर मात्र ते त्यांना कार्यमुक्त करतील आणि तिथून पुढची जी न्यायव्यवस्था न्यायदान आहे किंवा जे अपील आहे ते तुम्हाला नवीन शाळेत गेल्यानंतरच ती प्रोसेस चालू होणार आहे. म्हणजे काही समजा ज्यांना बदल्या नको आहेत ते मान्य शिवसाहेबांच्या निर्णयावर परत आयुक्ताकडे अपील करू शकतात, परंतु तो पुढचा भाग हा तुम्हाला कार्यमुक्त केल्यानंतर नवीन शाळेत गेल्यानंतरच तो तुम्हाला करावा लागणार आहे. तुम्हाला नवीन शाळेत रुजू व्हावं लागणार आहे आणि नंतर तुम्हाला त्या पद्धतीनं न्याय अपील करता येणार आहे आयुक्त साहेबांकडे किंवा तिथून पुढं नाही मान्य कोर्टामध्ये अपील करावं लागणार आहे. त्यामुळं सी ओ साहेबांकडं सुनावणी झाल्यानंतर तुम्हाला उत्तर आल्यानंतर तुम्हाला कार्यमुक्त व्हावं लागेल आणि अशाच पद्धतीच्या कार्यमुक्त आता जिल्हा परिषदांच्या राहिलेल्या आहेत. काही जिल्हा परिषदांनी सुनावणीमुळे कार्यमुक्ती दिली नाही, तर काही जिल्हा परिषदांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेता तुम्हाला ही प प्रथम सत्र परीक्षा झाल्यावर मग आम्ही रिलीव्ह करू अशा संदर्भात चंद्रपूर असेल, नाशिक असेल या जिल्हा परिषदांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये कार्यमुक्त होऊन नवीन शाळेवर हजर होऊ शकता अशा संदर्भाचं त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे. परंतु काही जिल्हा परिषदामध्ये ऑलरेडी जागा कमी आहेत. पालघर जिल्हा परिषद असेल त्या पालघर जिल्हा परिषदेमध्ये खूप रिक्तस्पद आहेत आणि ह्या बदल्यांमुळे एकाच ठिकाणी सॅच्युरेशन झालेलं आहे. एकाच ठिकाणी बऱ्याच चांगल्या ठिकाणी शिक्षक आलेत आणि दुर्गम भागामध्ये शिक्षक गेलेले नाहीत आणि त्या ठिकाणी सातवा राऊंड राबवण्यासाठी सुद्धा अडचणी आहेत. अशा ठिकाणच्या जिल्हा परिषदेने अनेक कार्यमुक्ती संदर्भात निर्णय घेतलेला नाही. तो निर्णय कदाचित नवीन भरतीच्या अगोदर घेतला जाऊ शकतो. हा यामुळं ज्या बदली झालेल्या शिक्षकांचे बदले झालेल्या आहेत त्या सर्व शिक्षकांना आता बदली कार्यमुक्तीपासून वंचित राहावं लागतंय. त्यांना लवकरात लवकर कार्यमुक्ती दिली पाहिजे. या संदर्भात वेगवेगळ्या संघटनांनी त्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्यानुसार त्यानुसार त्यांना काही शब्द दिलेला आहे की दिव दिवाळी सुट्टीत किंवा सुनावणी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कार्यमुक्ती करू. लवकरात लवकर कार्यमुक्ती करण्यात यावी आणि या शिक्षकांना दिलासा देण्यात यावा, एवढीच सर्वसामान्य शिक्षकांची अपेक्षा आहे. धन्यवाद.